नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
आगे बढ़ो पंकजा, तुम आगे बढ़ो! पंकजा ताईचं पुनर्वसन, पंकजा ताईचं पुनर्वसन! अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे! पंकजा ताई, तुम आगे बढ़ो! पंकजा ताई, तुम आगे बढ़ो! ते पुनर्वसन, पंकजा ताई मुंडे साहेबांचे पुनर्वसन! गेली 5 वर्ष झालं ताईचा विधानसभेला पराभव झाला होता, पण प्रत्येक वेळेस ताईला वर घेऊ, वर घेऊ म्हणून आतापर्यंत ताईला एकही पद दिलं नाही. आता लोकसभेला ताईचा पराभव झालेला आहे, परंतु जर इथून पुढं कुठलाही पद प्रतिष्ठा ताईला जर नाही दिली तर आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही. तो भाजप असेल किंवा इतर मित्र पक्ष कुठलेही असतील, आमचा पक्ष फक्त पंकजा ताई आहे. पंकजा ताईचं पुनर्वसन हे बीजेपी पक्षानं करावा, अन्यथा आमचा कुठल्याही पक्षाला पाठिंबा किंवा कुठल्याही पक्षाला मतदान आम्ही करू शकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.